नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्का पिकावर करपा रोगावर चर्चा करणार आहे. मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंटी होत्या की दादा मक्काचे खालचे पानं असे करपून जात आहे, पिवळे पडत आहे, याच्यावर काहीतरी उपाय सांगा आणि एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि आपल्याकडे कामाचे व्हिडिओ असतात, सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, बरं का. आता व्हिडिओला आपण सुरुवात करतोय मित्रांनो. हा जो करपा रोग आहे मित्रांनो, जी मक्का डिसेंबरची लागवण आहे त्या डिसेंबरच्या लागवणी लागवडीमध्ये हा करपा रोग जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट टाळायची आहे मित्रांनो, दहा डिसेंबरच्या पहिले आपल्याला मक्का लागवड करायचा आहे आणि जर नोव्हेंबरमध्ये तुमचा मक्का लागवड झाला तर अतिउत्तम, चांगलं उत्पन्न येईल आणि जास्तीत जास्त त्याला म्हणजे थंडीमध्ये आला पाहिजे. तो थंडीमध्ये आला म्हणजे त्याच्यात आपल्या उत्पन्नामध्ये पण वाढ होणार आहे आणि ह्या रोगाला आपण बळी पडणार नाही. याच्यापासून मित्रांनो, ह्या रोगापासून उत्पन्नामध्ये थोडीफार घट होणार आहे, जास्त काही नाही, थोडीफार घट होणार आहे. आणि हा जो रोग आहे मित्रांनो, उष्णतेमुळे येत असतो, कारण आता टेम्परेचर वाढलेलं आहे, काही काही शेतकऱ्यांकडे पाण्याचा प्रमाण कमी आहे आणि तिथं हा रोग जास्त प्रमाणात दिसून येत असतो. हा करपा रोग आहे मित्रांनो. हे खालचे पानं पिवळे पडतात फक्त, वर चांगला आहे मित्रांनो, वरती दांडा चांगला आहे, कणूस पण चांगला आहे. आणि एक जो दुसरा रोग आहे मित्रांनो, तो बुरशीचा रोग. त्याच्यात काय होतं माहिती आहे का, जे काळीचे रान आहे मित्रांनो, काळ्या वावरामध्ये तिथं बुरशीचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे तो बुरशीचा प्रकार त्या आपण त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, म्हणून सांगतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तो जो रोग आहे मित्रांनो, त्याचे लक्षणे असे आहेत, दांडा पिवळा पडतो, पिवळा पडल्यानंतर मका तुरात तुऱ्यात आल्यानंतर आणि कणस निघ कणूस निघाल्यानंतर मक्का सुकून जातो आणि त्याच्यावर काहीच उपाय नाही मित्रांनो, त्याच्यावर औषध नाही आहे, विशेष म्हणजे औषध नाही आहे, त्याच्यावर खर्च करू नका. आणि हे जे पानं आहे करपा, याच्यावर सुद्धा खर्च करू नका मित्रांनो, रिकामं खर्चामध्ये जाऊ नका. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त मक्काचं उत्पन्न घ्यायचं असेल तर नोव्हेंबरची लागवड करा. नोव्हेंबरची लागवड जर करायची असली मित्रांनो तुम्हाला, जर तुमचं कपाशीचं जर रान असलं तर तुम्हाला एक मेपासून एक जूनपासून मक कपाशी लागवड करायची, म्हणजे तेव्हा तुमची नोव्हेंबरमध्ये मक्का लागवड होऊ शकते. जर तुम्ही दहा जून पंधरा जून म्हणजे देवाच्या पानावर पाण्यावर जर तुम्ही कापाशी लागवड केली तर नोव्हेंबरमध्ये तुमचं वावर खाली होणार नाही मित्रांनो. हा माझा अनुभव सांगतोय. आमच्याकडे अशीच पद्धत आहे मित्रांनो, पाणी पडला किंवा नाही पडला तरी आम्ही एक मे एक जूनला कापूस लागवड करतो. म्हणून आमची नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबरपर्यंत मक्का लागवड होऊन जाते, म्हणजे नोव्हेंबर शेवटपर्यंत मक्का लागवड होते मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडे एक एक व्हिडिओ कामाचा असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला सांगितलं जे या करपा रोगापासून थोडीफार उत्पन्नामध्ये घट होणार आहे आणि ह्या याच्यावर खर्च करू नका. आणि तुम्हाला जर पाहायचं असेल मित्रांनो, आपला जर खो व्हिडिओ खोटा वाटत असेल तर तुम्ही काय करा, तुमच्या शेतामध्ये बांधबंधाराने झाडं असतात, बांधबंधाराने झाडे जर असली तर त्या झाडाखाले झाला झाडाखालचा मका पहा आणि झाडाची सावली जिथपर्यंत असते तिथपर्यंतचा मका पहा आणि नंतर मका पहा, तुम्हाला लगेच हा करपा रोग जाणून दिसेल. याचा अर्थ जिथं उष्णता त्याला लागली तिथं हा करपा रोग येतो. पाणी तुम्ही कमी, आणि विशेष म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे पुरेपूर पाणी नसतं, कोणाचा ना कोणा पाण्याचा तुटवडा येतोच, त्याच्यामुळे हा रोग येत असतो. हे घाबरून जायचं काम नाही आणि खर्चसुद्धा करू नका मित्रांनो, कारण याच्यावर औषध निघलेलं नाही मित्रांनो. हे पानं थोडी हिरवे होणार आहे, आता हिरवे होणार नाही आहे ना, जाऊ द्या ना, वरती मक्का चांगला आहे ना, काही टेन्शन घेऊ नका, त्याला व्यवस्थित पाणी द्या. बस एवढंच सांगणं आहे मित्रांनो. जय जवान जय किसान.